Temmbhurni, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे चालवण्यात येणाऱ्या मूक बधिर निवासी शाळेत मोठा गैरव्यवहार उघडकीस आला आहे. अस्तित्वात नसलेल्या संस्थेच्या नावाने शाळा चालू असल्याने दाखवून शासकीय निधीचा अपहार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. स्थानिक कार्यकर्ते व नागरिकांनी पुरावे जोडून वारंवार तक्रारी केल्या तरीही कोणतीही कार्यवाही न झाल्याने आजपासून बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. टेंभुर्णी येथे मूकबधीर निवासी शाळा या नावाने संस्था चालत असल्याचे दाखवले जाते. मात्र तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार या शाळेला दिव्यांग कल्याण आयुक्त पुणे यांची कोणतीही अनुदान मान्यता म्हणजेच लायसन्स नाही. याहून गंभीर बाब म्हणजे शाळेची पालक संस्था म्हणून दाखवण्यात आलेले जनजागृती प्रबोधन मंच टेंभुर्णी हे नाव चॅरिटी कमिशनर सोलापूर येथे कुठेही नोंदणीकृत नाही, म्हणजेच संस्था अस्तित्वातच नसल्याचा आरोप आहे. या शाळेला UDISE number नाही आणि शिक्षण विभागाच्या नियमानुसार UDISE क्रमांकाशिवाय कोणत्याही शाळेला विद्यार्थ्यांना प्रवेश देता येत नाही. त्या अनुषंगाने या शाळेत एकही विद्यार्थी नसतानाही शाळेचे चार कर्मचारी पगार घेत असल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. प्रभारी मुख्याध्यापिका शैलजा पाटील या प्रशासकीय मान्यतेशिवाय सेवा बजावत आहेत, तर स्वयंपाकी म्हणून दाखवण्यात आलेल्या आकाश उत्तम पवार याचा खोटा प्रशासकीय आदेश तयार करून डिसेंबर 2021 पासून पगार काढला जात असून शासकीय निधीचा अपहार केला जात आहे, असाही आरोप करण्यात आला आहे. तक्रारदारांचे म्हणणे आहे की शाळेत एकही विद्यार्थी नाही, निवासी सुविधेत कोणतीही राहत नाही, तरीही जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयातील काही अधिकारी व कर्मचारी यांच्या संगनमताने बोगस आकडे वरिष्ठ कार्यालयाला पाठवले जात आहेत. या सर्व गैरव्यवहार कारवाई न झाल्याने बाळासाहेब पारवे, महेंद्र शिरसाट, शशिकांत आठवले व भैय्यासाहेब कांबळे यांनी आज 10 नोव्हेंबर 2025 पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनकर्त्यांची मागणी: बोगस शाळा, अस्तित्वात नसलेली संस्था आणि संबंधित अधिकारी यांच्यावर तत्काळ कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या प्रकरणातील आरोप अतिशय गंभीर असून शासकीय निधीच्या अपहाराशी थेट संबंधित असल्याने या प्रकरणात संबंधित विभाग काय कारवाई करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.